नमस्कार मित्रांनो, jay kisan psm या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे सर स्वागत आहे. मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी मी आज एक नवीन व्हिडिओ आणलेला आहे आणि अगदी माहितीफुल, आणि तो शेतकरी बांधवांना अगदी साध्या सरळ सोपी भाषेत मी सांगणार आहे. फुलविक ऍसिड, मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की आपले दोन व्हिडिओ येणार आहेत, एक फुलविक ऍसिडबद्दल येणार आहे आणि एक सीवीडबद्दल येणार आहे. फुलविक ऍसिड कधी वापरावे, फुलवि फुलविक ऍसिड वापरल्यानंतर होणारे फायदे काय आणि फुलविक ऍसिडच्या बद्दलची संपूर्ण अगदी सोप्या भाषेत डिटेलमध्ये मी माहिती सांगणार तुम्हाला. तत्पूर्वी तत्पूर्वी मित्रांनो किंवा शेतकरी बांधवांना माझी विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास, नाही आवडला लाईक करू नका, आवडला लाईक करा, शेअर करा. माहिती जर तुम्हाला तुमचे युजफुल वाटली किंवा तुम्हाला आवश्यक वाटली तर मला कमेंट करून सांगा, जेणेकरून मला नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी थोडीशी एनर्जी निर्माण होते आणि मलाही वाटते की बाबा आपली जी आपण जी माहिती देतोय किंवा आपल्याला जे माहिती आहे किंवा जो आपण अभ्यास करून सांगतोय ते लोकांपर्यंत पोहोचतोय म्हणून. धन्यवाद मित्रांनो. तर मित्रांनो, फुलविक ऍसिडबद्दल मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. फुलविक ऍसिड पाहू शकता तुम्ही, हा बॉक्स आहे, फुलविक ऍसिडचा बॉक्स आहे. फुलविक ऍसिड का वापरावं, फुलविक ऍसिडचे फायदे काय मित्रांनो? तर फुलविक ऍसिड हे पी जी आर म्हणून गणलं जातं. पी जी आर म्हणजे प्लांट ग्रोथ रेग्युलेटर, झाडाची वाढ करण्यासाठी जसं जिब्रेलिन वापरतो तसं पी आपण फुलविक ऍसिड वापरतो. फुलविक ऍसिड आहे, अमिनो ऍसिड आहे, सीवीड आहे. हे तुम्ही जे बाजारातून किंवा तुम्ही कृषी दुकानातून जे औषध आणता, टॉनिक आणता, त्याच्यामध्ये फुलविक ऍसिड असते, सीवीड असते, अमिनो ऍसिड असते, जिब्रेलिन असते, ह्युमिक असते, असे घटक असतात. तर त्याच्यातला मी ऐंशी टक्क्यात म्हणजे हे जे दाखवतो तुम्हाला ऐंशी पर्सेंट फुलविक ऍसिड, ह्याचं तुम्हाला मी काय सांगतो, मग तेही फुलविक ऍसिडच असते. पण फुलविक ऍसिड महत्त्वाचं काम काय करतं, तर फुलविक ऍसिड पानांची रंध्र असतात ना, ते उघडण्याचं काम करतं. मग रंध्रांचा स्प्रे म्हणून सगळ्यात महत्त्वाचा आहे. रंध्र उघडल्यामुळे काय होतं, तर श्वसनाची क्रिया वाढते वनस्पतीची, श्वसनाची ऑक्सिजन घेण्याची कॅपॅसिटी वाढते वनस्पतीची. वनस्पतीच्या पानामध्ये एक क्लोरोफिल नावाचा घटक असतो मित्रांनो. क्लोरोफिल काय करतं, अन्न तयार करतं. तो क्लो क्लोरोफिल वाढवण्याच्या ह्याच्यामध्ये सुद्धा फुलविक ऍसिडचे जास्त उपयोग आहे. म्हणजे ॲटोमॅटिकली पानाचे रंध्र उघडले जातात, ऑक्सिजन जास्त घेतला जातो, क्लोरोफिल वाढण्यास मदत होती. क्लोरोफिल वाढल्यामुळे काय होतं, तर अन्नामध्ये म्हणजे जे ऊसाचं पातं असतं किंवा झाडांची पानं असतात त्याच्यामध्ये अन्न तयार करण्याची प्रक्रिया वाढते. अन्न तयार करण्याची प्रक्रिया वाढली की साहजिकच झाडाची वाढ चांगली होते. प्लांट ग्रोथ रेग्युलेटर म्हणजेच पी जी आर म्हणजेच हे फुलविक ऍसिड सगळ्यात महत्त्वाचं. पण जी रंध्र असतात ते उघडतात, त्यामुळे ऑक्सिजन घेण्याची कॅपॅसिटी वाढते. क्लोरोफिल नावाचा घटक वाढण्यास मदत होतो. क्लोरोफिल काय करतं, अन्न तयार करतं. दुसरं महत्त्वाचं म्हणजे ट्रेस, जे झाडाचा ट्रेस येतो ते ट्रेस कमी करण्याचं काम हे फुलविक ऍसिड करतं. बाकीची जी मुळं आहेत, जी मुळांची डेव्हलपमेंट, झाडाची डेव्हलपमेंट, ह्याचं अत्यंत महत्त्वाचं कार्य फुलविक ऍसिड करतं. खनिजे शोषून घेण्याचं काम हे फुलविक ऍसिड करतं.
ऑक्सिजन सगळ्यात मात्र ऑक्सिजन जास्त शोषून घेतं, पर्ण उघडते, झाडांची पूर्ण वाढ होते. दुसरं महत्त्वाचं घटक म्हणजे हे, ह्याच्याबरोबर तुम्ही जे टॉनिक वापरताय, जिब्रेलिन असेल, एकोणीस एकोणीस असेल, याच्यामध्ये तुम्ही टाकून वापरा वापरलं तरी चालतं. म्हणजे थोडक्यात हे पी जी आर म्हणूनही गणले जाते, प्लांट ग्रोथ रेग्युलेटर. लक्षात घ्या काय होतं ते, वनस्पतीची ऑक्सिजन घेण्याची कॅपॅसिटी वाढते पर्णरंध्रातनं. पर्ण पंध जे रंध्र असतात ते रंध्र उघडली जातात, त्यामुळे ऑक्सिजन जास्त घेतला जातो. दुसरं महत्त्वाचं, क्लोरोफिल निर्मितीला मदत करतं. क्लोरोफिल काय करतं, अन्न तयार करण्याची प्रक्रियेत मदत करतं, त्याच्यामुळे ऑटोमॅटिकली झाडाची वाढ होते. खनिज शोषण्यास मदत होते. बाकी सिलिका असते मातीतली, ती शोषून घेण्यास मदत करते. रंध्र उघडतं, सिलिका शोषण्यास मदत करतं, बाकीचे न्यूट्रिएंट्स असते ते घटक शोषण्यासाठी मदत करतं. असा ओव्हरऑल थोडक्यात तुम्हाला जे वाढीसंबंधी, पानामध्ये अन्न तयार करण्यासंबंधी, ऑक्सिजन घेण्यासंबंधी पानाचं हे महत्त्वाची कामं आहेत झाडाची. ऑक्सिजन घेणे किंवा श्वासोश्वास करणे, रंध्र उघडणे, क्लोरोफिल तयार झाल्यानंतर अन्न तयार करणे, प्रकाश संश्लेषण क्रिया ह्यानं चांगली होती. सगळ्यात महत्त्वाचं, सूर्य अतिनील किरणांपासून धोका कमी होतो आणि त्या किरणांच्या वाढी, किरणं पडल्यानंतर जो अन्न तयार करण्याच्या प्रक्रियेमध्ये फुलविक ॲसिडचं जास्त गरज आहे. मित्रांनो, अगदी सोप्या भाषेत, अजून पण भरपूर त्याचे पुस्तकी भाषेतून सांगायचं म्हणजे तुम्हाला सांगता येईल, पण त्याची काही गरज नाही. काय नाही, हे नेमकं काय करतं, मी पा पाठीमागच्या व्हिडिओमध्ये एकोणीस एकोणीस, बारा एकसष्ट आहे, तेरा झिरो पंचेचाळीस आहे, झिरो झिरो पन्नास आहे, असे जे ठराविक घटक नेमकं काय कार्य करतात हे सांगितले मी. आणि आजच्या व्हिडिओमध्ये पण फुलविक ऍसिड आपण म्हणतो, फुलविक ऍसिड, फुलविक ऍसिड, फुलविक ॲसिडचं काम काय, श्वसनाची क्रिया वाढवणे, अन्न तयार करण्याची प्रक्रिया मदत करणे, थोडक्यात प्लांट ग्रोथ रेग्युलेटर. संपलं. आपल्याला कळलं पाहिजे, आपण ज्यावेळेस पी फुलविक ऍसिड दुकानातून घेतो किंवा त्या त्या बाटलीमध्ये fulvic acid zero point one percent किंवा काय झिरो पॉईंट फाईव्ह पर्सेंट असेल, त्यावेळेस आपण वाचल्यानंतर आपल्या लक्षात आलं पाहिजे की बाबा हे काय काम करतं, ॲमिनो ॲसिड काय काम करतं, सीवीड काय काम करतं, ह्युमिक काय काम करतं, एकोणीस एकोणीस काय काम करतं. ढोबळ मानानं मित्रांनो जास्त डीपमध्ये जायची काही सुद्धा गरज नाही, आपल्याला तिथं परीक्षा द्यायची नाही किंवा काय करायचं नाही. काय हे काय करतं. आता ह्याच्यामध्ये काय काय सांगितलं तुम्हाला सांगतो. इन्क्रीज सॉईल फर्टिलिटी, जमिनीची उपयुक्तता वाढवतं. Increase crop yield, crop yield म्हणजे तुमचं उत्पन्न वाढवतं. प्रमोट न्यूट्रिएंट अपटेक, न्यूट्रिएंट घे जास्त घेण्यासाठी मदत करतं. स्टिम्युलेट the respiration rate, श्वासोश्वास वास म्हणजे आपण स्व ऑक्सिजन शोषण्याची कप कॅपॅसिटी वाढवतं. इरकी increase humus content, humus content म्हणजे जे पालापाचोळा येते. Increase microbial and इतर other activities, absorb pollutant and pathogens in soil and water. Pathogens सॉईलमधलं, वॉटरमधलं, पाण्यामधलं किंवा पोल्यू पोल्युटंट्स असतील काय असतील ते घटक शोषण्याचं काम करतं. Absorb soil micro organism metabolic activity, जी जी ॲक्टिव्हिटी असते मेटाबॉलिझम म्हणजे जी चयापचय क्रिया असेल किंवा आपण थोडक्यात चयापचय क्रिया म्हणू, त्याच्यामध्ये मायक्रो ऑर्गॅनिझमचे शोषून घेण्यास किंवा त्याला मदत करण्यास मदत करते.
Increase root and shoot growth. Root म्हणजे मुळं, मुळांची वाढ करतो. तुम्हाला मी सांगितलं, मुळांची वाढ करण्यासाठी मदत करते. Increase root and shoot growth on fresh and dry weight base. अशा ढोबळमानानं झाडाच्या पूर्ण विकासासाठी, झाडाच्या पूर्ण वाढीसाठी, श्वासोश्वास क्रियेसाठी, जमिनीतले अपटेक न्यूट्रियन्स घेण्यासाठी, क्लोरोफिल अन्न तयार करण्यासाठी, हार्मफुल जे घटक असते ते शोषण्यासाठी, असं सगळं महत्त्वाच्या घटकासाठी हे फुलविक ॲसिडचा वापर केला जातो. मित्रांनो, हा व्हिडिओ फुलविक ॲसिडचा केलेला आहे. पुढचा व्हिडिओ मी सीवीडसाठी करणार आहे. हा मित्रांनो सगळ्यांसाठी चांगला आहे, पी जी आर म्हणून गणलं जातं. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर करा आणि कमेंटही करा. धन्यवाद.